या भागातील सर्व नागरिकांना प्रशासनाच्या वतीने जाहीर निवेदन. वीर आणि नीरा धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. तरी अंबाबाई झोपडपट्टी आणि व्यास नारायण झोपडपट्टीतील सर्व झोपडपट्टी धारकांनी सावधगिरी बाळगावी असे प्रशासनाच्या वतीने कळविण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. तरी अंबाबाई आणि व्यास नारायण झोपडपट्टीतील सर्व झोपडपट्टी धारकांनी सावधगिरी बाळगावी.